मित्रांनो, एक अगदी छोटा व्हिडिओ आहे, दोन तीन मिनिटामध्ये संपेल. मुद्दा महत्त्वाचा आहे, त्याच्यावर तपशीलवार परत नंतर आणखीन थोडी मला माहिती मिळाली आणि त्या व्यक्तीने जर मला संमती दिली की तुम्ही माझं नाव कोट करू शकता आणि मी कुठून मिळवली ही माहिती हे पण सांगू शकता, तर मी सांगेन तुम्हाला ते. आज मला त्या सोर्स रिव्हील करायची परवानगी नसल्यामुळे मी त्यावर फार तपशिलात बोलत नाही, पण एकच सांगतो की संघ परिवारातल्या एका महत्त्वाच्या व्यक्तीने फडणवीसांना असं सांगितलेलं आहे की महायुतीच्या भल्याकरता, भाजपच्या सुद्धा भल्याकरता आणि शिंदे फडणवीस यांची एक ऐक्य या दोन पक्षांचं, कारण अजितदादा आता वाऱ्यावर सोडलं आहे संघाने, त्यांची इच्छा आहे की हे कधी पनवती जाते ते लवकरात लवकर जाऊ द्या, पण ती पनवती आता पनवतीच असते, ती काही अशी तुमच्या मर्जीने जात नाही. साडेसाती पनवती हे त्यांच्या मर्जीने त्यांच्या व्हायरस फिवरचं असं सांगतात. तो गेला तर एका दिवसात जातो, तीन दिवसात जातो, सात दिवसात जातो, एकवीस दिवस पण राहतो. व्हायरल फिवर तुम्ही नुसता ताप कंट्रोल करू शकता, व्हायरल असा आपोआप जात नाही, तो त्याचा त्याचा काळ घेतो. कावीळचं तसं आहे. ही महाराष्ट्रातली एक अजितदादा नावाची राजकीय कावळीच आहे, व्हायरल व्हायरसच आहे तो, व्हायरल फिवर आहे तो. तो आता तीन दिवस राहतो का तीस दिवस राहतो आपण काय सांगू शकत नाही. पण अजितदादा हा विषय नाही, पण एकनाथ शिंदे हा विषय आहे. तर त्यांना संघ परिवारातल्या एका ज्येष्ठ नेत्यांनी सुचवलेलं आहे असं, मी श्रेष्ठ म्हणालो नाही, ज्येष्ठ म्हणालो. ज्येष्ठ आणि श्रेष्ठ फक्त एकच, मोहन भागवत. ज्येष्ठ म्हणालो मी. मला आज कुठे राहावं, तुम्ही केव्हा तरी बोलणार दोन चार दिवसामध्ये तुम्हाला कोण बोलत आहे. तर त्यांनी फडणवीसांना सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत मी नाही असं जाहीर करा. महत्त्वाची बातमी आहे की की तुम्ही शिंद्यांना क्लीन हे द्या, केकवॉक द्या. महाराष्ट्रामध्ये आता मराठाच मुख्यमंत्री पाहिजे आणि तुमच्याकडे एकच मराठा असा आहे की जो आता लोकमान्य आहे, लोकांना सामान्य माणसातला असामान्य माणूस म्हणून तो माणूस आवडतोय त्या सगळ्यांना. लोक खुश आहेत, मंत्री खुश आहेत, आमचे आमदार भाजपचे सुद्धा त्यांच्यावर खुश आहेत. जो जे वांछिलो तो ते लाहो असा मुख्यमंत्री त्यांना हवा आहे. त्यांना असा काय म्हणतात, फार शिस्तशीर, फार कडक, फार तत्वनिष्ठ, फार असा स्वतःला मोदी समजणारा, अहंकारी, थोडंसं दुरावा ठेवून वागणारा, अंतर ठेवून वागणारा असं फडणवीसांसारखा मुख्यमंत्री नको आहे त्यांना. गंगा गये गंगादास, जमुना गये जमुनादास. हे मी मित्र आहेत माझे शिंदे, मी त्यांची निंदा नाही करत आहे, मी स्तुतीच करतोय, खरंच स्तुती करतोय की ते पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिला वैसा, ऐसे शिंदे आहेत. त्यामुळे लोकात प्रिय हो सामान्य. तुम्ही ते गणपतीला गेले ना, तुम्ही त्यांच्याबरोबर जायला पाहिजे होतं.
सामान्यातल्या सामान्य माणसाच्या घरी गेले, हे गेले, ते ते तेवढ्यापुरतं नाही आहे. ते खरोखरच महाराष्ट्रामध्ये सुद्धा गंमत म्हणजे माणसं कृतज्ञ असतात आणि विशेषतः राजकीय माणसाने दिलेल्या पैशाबाबत फार कृतज्ञ असतात. निवडणूक सुद्धा पैसे घेतात आणि मतदान करत नाही, हे मी पाहिलेलं आहे. पण मी आता बघतोय की महिला वर्गामध्ये शिंदेबद्दलची जी भावना आहे ती खरोखरच भाऊ धावून यावा किंवा मदतीला यावा किंवा कुणीतरी आपल्या जीवनामध्ये त्याने आपल्याला हे करावं या पद्धतीची भावना आहे, त्याचा त्यांना उपयोग होणार आहे. मराठा समाजामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड सॉफ्ट कॉर्नर आहे. शिंदे जाणं आणि फडणवीस येणं म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं काय म्हणतात त्याला अपमान, अवपमान, अवहेलना, उपेक्षा आणि त्याहीपेक्षा दारुण पराभव आणि शोकांतिका मानली जाईल. शिंद्यांना हटवणं याचा अर्थ मराठा समाजाला दुखावणं शंभर टक्के. आणि अजितदादाने बाकी नाही कुणी चर्चेतच नाही. तर फडणवीसांनी आपणहून माघार घ्यावी आणि शिंदेना क्लिअर करावं मार्ग आणि ते आत्ता जाहीर करावं की मी मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये नाही, कुणी याबाबत बोललेलं मला चालणार नाही. मुख्यमंत्री शिंदेच यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवावी, लढवणार आणि तेच पुढले मुख्यमंत्री असणार, असं जर फडणवीसांनी जाहीर केलं, मी आत्ता तुम्हाला सांगतो की चित्र बदलेल. आज महाआघाडी किमान दहा जागांनी पुढे आहे. किती? दहा किमान जागांनी, मे बी वीस. पण जर शिंद्यांची उमेदवारी फडणवीसांनी जाहीर केली आणि सांगितलं की शिंदेच पुढले मुख्यमंत्री, तर मी तुम्हाला आता सांगतो की उलट होईल, महाआघाडी दहा किंवा वीस जागांनी मागे पडेल. आहे तशी पुण्य आहे, आहे तशी लोकप्रियता आहे त्यांची. ठीक आहे, मी त्यांचा मित्र, मी फडणवीसांचा पण मित्र आहे. शिंदेना पहिल्यापासून ओळखतोय. मी दिघे साहेबांचा मित्र होतो, मी त्यांचा सल्लागार होतो, धर्मवीर पदवी त्यांना देणारा, सगळं त्यांच्या तुरुंगातल्या काळामध्ये त्यांचं मीडिया हे सांभाळणारा, एक त्यांचा जिवलग मित्र होतो मी. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की फडणवीसांनी हे जाहीर करण्याची गरज आहे. ते करतील का या प्रश्नाचं उत्तर मी देण्यापेक्षा, आणि मी देऊ शकत नाही, हे मोहन भागवतांकडून ज्या दिवशी फडणवीसांना क्लिअर कट मेसेज जाईल, जसं आत्ता मोदींविरोधात गडकरी जे काही फुतकार सोडतात, सॉरी फुतकार नाही, उद्गार काढतात, <laughs> त्याच्यामागे मोहन भागवत आहेत असा चर्चा आहे की मोहन भागवतांना जे बोलायचं ते तर बोलतातच की कोणी स्वतःला देवबीव समजू नये, लोकांनी देव समजायचं असतं. हे डायरेक्टच आहे, अटॅकच आहे डायरेक्ट, नाव न घेता. गडकरी असं म्हणतायत लोक, मी नेहमी बोलतो ना की गडकरी फार दुस्वास करतात, दुस्वास मोदींचा. असं बसतील काय, बघणार काय नाही, हे काय नाही करणार, हात काय नाही मिळवणार, दुसरीकडेच बघतील, जाता येता टोमणेच काय मारतील. एवढे टोमणे तर बायका पण नाही मारत, खरं म्हणजे असं बायकांच्याबद्दल बोललेलं आवडत लोकांना, पण प्रचंड टोमणे मोदींना मारायची एकही संधी ते सोडत नाही. पण असं म्हणतात की संघ परिवाराला सुब्रमण्यम स्वामी आणि गडकरी हे दोन शनी आणि किंवा राहू केतू म्हणून दोन जोडी म्हणायची असेल, तर ही संघानेच मोदींच्या मागे लावलेली पण होती. साडेसाती आहे. येस. एनिवे, फडणवीसांनी लवकरात लवकर जाहीर करावं की मी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत नाही, एकनाथ शिंदे हेच पुढे मुख्यमंत्री असतील आणि याबाबत कुठली चर्चा संभवत नाहीत. त्याच्यामुळे तिकडे अजितदादांच्याही चमच्यांना आणि इकडल्या काट्यांना फटका बसेल. शिंदेंचं नाव जाहीर न करता निवडणूक लढवा. फडणवीस, तुम्ही मुख्यमंत्रीपदाचा दावा करत राहा. दोन वेळा तुमचं मुख्यमंत्रीपद एकदा उद्धवनी हुकवलं, एकदा शिंदेमुळे हुकलं, तिसऱ्यांदा तुमच्या स्वतःच्या कर्माने ते हुकेल जर तुम्ही मुख्यमंत्री म्हणून शिंदेंचं नाव नाही जाहीर केलं तर. एवढंच मी अगदी तुमच्यावर प्रेम करणार आणि तुम्हाला माहिती आहे मी किती प्रेम करतो तुमच्यावर, किती बंधुभाव तुमच्याबद्दल मनात आहे, आदरभाव आहे, त्यामुळेच सांगतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.